आठ ह्या सर्वसाधारण मतदारसंघामधून उमेदवारी मागितलेली आहे भारतीय जनता पार्टीला मी आजपर्यंत चाळीस वर्ष झालं मी पार्टीचं काम करतो सामना झाल्यापासून मी पार्टीचं काम करतो आणि मला यावेळी न्याय मिळेल भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून मी आजपर्यंत काम करत आलेलं आहे मला यावेळी शंभर टक्के न्याय मिळेल असं मी आवाहन करतो आणि भारतीय जनता पार्टीला मी सांगू इच्छितो माझ्यासारख्या जर निष्ठावंत कार्यकर्त्यावर जर तुम्ही जर यामध्ये जर तिकीट न देण्याचा प्रयत्न केला तर माझ माझ्या स्वतःच्या जीवाचं काय भरवट झालं तर त्याला पार्टी जबाबदार आहे हे मी स्पष्ट सांगू इच्छित इच्छितो कारण का एवढ्या वर्ष काम करून मी नगरसेवक नसताना सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आज मी केंद्राचे केंद्राचे योजना राज्य सरकारचे योजना सगळे मी घराघरात पोचलेला आहे मी तसाच मी माझ्या प्रभागातल्या कमीत कमी दीडशे ते दोनशे बायकांना अष्टविनायक दर्शन घडवून आणलो हे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली त्यानंतर मी आमच्याच प्रभागातल्या वयस्कर यांना कोल्हापूर ज्योतिबा पुणे गणपती हे सुद्धा दर्शन स्वतः घडवून आणलेलं आहे आणि मी स्वतः त्यांच्याबरोबर गेलेलं आहे त्यामुळं एवढं सगळं जर काम करून जर आम्हाला जर न्याय मिळत नसाल तर आम्हाला आम्हाला स्वतःला काय तर करून घेण्याशिवाय पर्याय नाही म्हणून मी भारतीय जनता पार्टीला सांगू इच्छितो की जे निष्ठावंत आहेत जे आजपर्यंत काम करत आलंय त्यांना त्यांच्यावर अन्याय करू नका ನನ್ನ ಶಮ್ಮಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಕರ